1 किलो तयार बुंदीचे पाकाच्या योग्य प्रमाणात अचूक पद्धतीने बुंदीचे लाडू कसे बनवायचे ते पाहूयात. हे लाडू अगदी परफेक्ट बनण्यासाठी आणि खूप दिवस चांगले टिकण्यासाठी सगळ्या साहित्याचं योग्य प्रमाण असणं खूप महत्त्वाचं आहे. साखर आणि पाण्याचं जर योग्य प्रमाण असेल तर पाक सुद्धा अगदी परफेक्ट बनून तयार होतो आणि त्यामुळे लाडू सुद्धा अजिबात बिघडत नाहीत. यामध्ये साहित्याचं वाटीचं आणि वजनी प्रमाण सुद्धा दिलेलं आहे, त्यामुळे पाक चुकण्याची काहीच शक्यता राहत नाही. 1 किलो बुंदीचे अतिशय सोप्या पद्धतीने फक्त अर्ध्या तासातच हे लाडू बनून तयार होतील. या पद्धतीने जर बनवले तर बुंदी पाकामध्ये अगदी छान मुरली जाते आणि त्यामुळेच लाडू चवीला सुद्धा छान बनतात आणि त्यामुळे लाडू बांधायला सुद्धा खूप सोपं पडतं. तर त्यासाठी इथे मी 1 किलो तयार बुंदी घेतलेली आहे. आता दिवाळीच्या सीझनमध्ये अगदी ताजी ताजी मार्केटमध्ये अशी ही बुंदी मिळते. ही बुंदी खूप दिवस छान टिकते सुद्धा, अतिशय कुरकुरीत असते. शिवाय मोतीचूर ही बुंदी असते, त्यामुळे लाडू सुद्धा परफेक्ट बनतात आणि महत्त्वाचं म्हणजे अजिबात ही तेलकट नसते. तर कोणत्याही ब्रँडची तयार बुंदी तुम्ही वापरू शकता. या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या पद्धतीने जर पाक बनवला तर कोणत्याही बुंदीचे लाडू परफेक्ट बनतील. आता लाडूसाठी लागणाऱ्या बाकीच्या साहित्याचं प्रमाण पाहूयात. तर इथे मी एका कंटेनरमध्ये साखर घेतलेली आहे. जे मेजरिंग कपचे कप असताना त्यानेच मोजून ही साखर घेतलेली आहे. तर 4 कप आणि अर्धा कप इथे मी साखर घेतलेली आहे. एवढ्या साखरेच्या प्रमाणात 1 किलो तयार बुंदीचे लाडू अगदी परफेक्ट गोड बनतात. आता याचं वजनी प्रमाण बघितलं तर 1 किलोला थोडीशी कमी साखर घ्यायची, म्हणजे अगदीच जास्त गोड असा लाडू बनत नाही. आता पाक परफेक्ट बनण्यासाठी पाण्याचं प्रमाण सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर इथे मी मेजरिंग कपनेच 6 कप पाणी घेतलेलं आहे. तर 4.5 कप साखर घेतलेली आहे आणि 6 कप पाणी घेतलेलं आहे. एवढ्या पाण्याच्या प्रमाणात बुंदीला अगदी परफेक्ट ओलावा मिळतो आणि त्यामुळे सगळी बुंदी पाकामध्ये व्यवस्थित मुरली जाते. आता एक जाड तळाचं मोठं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये सगळी साखर आणि सगळं पाणी काढून घेतलं. गॅसची फ्लेम हाय करून सतत हलवत साखर सुरुवातीला विरघळून घ्यायची. आता याला एक आपल्याला उकळी काढून घ्यायची. उकळी आल्यानंतर मात्र गॅसची फ्लेम मंदच ठेवायची. आता याचा पाक बनवण्यासाठी शक्यतो जाड तळाचा आणि मोठं भांडं वापरायचं, म्हणजे पाकामध्ये ही तयार 1 किलोची बुंदी हलवायला सुद्धा खूप सोपं पडतं आणि बुंदी पाकामध्ये मुरल्यानंतर थोडीशी फुलते, त्यामुळे थोडंसं मोठं जाड तळाचं आणि पसरटच भांडं वापरायचं. तर हे पहा, उकळी आल्यानंतर 5 मिनिटांनी हे थोडंसं आता चिकट लागायला सुरुवात झालेली आहे, पण अजून याचा पाक बनलेला नाही. आपल्याला याचा एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. तर पुन्हा 5 ते 6 मिनिटे मी हे हलवून घेतलं आणि हे पहा, लगेचच याचा पाक बनून तयार झालेला आहे. हलकीशी अशी एक तार तयार झालेली दिसत आहे. तर असाच हा पाक बनवून घ्यायचा आहे. याच्या पुढे हा पाक जास्त शिजवायचा नाही. अजून हा पाक शिजवून घेतला तर पाक पुढे जातो आणि लाडू बांधल्यानंतर थंड झाल्यानंतर लाडूंवरती साखरेचे क्रिस्टल्स दिसतात. त्यामुळे लगेचच यामध्ये वेलची पूड आणि तयार बुंदी घेतली आणि मंद आचेवरच गरम गरम पाकामध्ये ही बुंदी आपल्याला चांगली मिसळून घ्यायची.
वेलचीपासून सगळ्या साहित्याचं वजनी प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. एक चमचाभर इथे मी वेलची पूड वापरलेली आहे. बुंदी पाकामध्ये छान मिसळून झाल्यानंतर यामध्ये पाव कप मगज बी आणि पाव कप मनुके घेतले. तुम्हाला आवडेल त्या सुक्यामेव्याचे काप यामध्ये वापरू शकता. मंद आचेवरच हे सगळं चांगलं मिसळून घेतलेलं आहे. गॅस मी आता बंद केलेला आहे. आता यावरती लगेचच एखादं घट्ट बसणारं झाकण ठेवायचं आणि याच्यावरती एखादी जाड वस्तू ठेवून द्यायची आणि अर्धा ते पाऊण तास हे आपल्याला असंच ठेवून द्यायचंय. या वेळेमध्ये बुंदी गरम गरम पाकामध्ये छान मुरली जाते. प्रत्येक बुंदीच्या आतपर्यंत पाक चांगला मुरला जातो. तर जवळजवळ 40 मिनिटानंतर मी याचं झाकण काढून बघितलं तर हे पहा, बुंदी अगदी मस्त मोकळी मोकळी आहे, पण पाक सुद्धा आतपर्यंत छान मुरलेला आहे. अगदी टपोरी मस्त बुंदी दिसत आहे. म्हणजे यामध्ये पाण्याचं प्रमाण अजिबात जास्त झालेलं नाही. अगदी पाहिजे तेवढा यामध्ये ओलसरपणा आहे आणि तरी सुद्धा बुंदी मोकळी मोकळी आहे, मस्त टपोरी दिसत आहे. साखर आणि पाण्याचं जर हे प्रमाण घेतलं तर पाक अजिबातच बिघडत नाही आणि त्यामुळे याला पाहिजे तसा ओलसरपणा येतो आणि तरी सुद्धा बुंदी मोकळी मोकळी बनते आणि पाक सुद्धा बुंदीच्या आतपर्यंत छान मुरला जातो. त्यामुळे लाडू सुद्धा चवीला छान लागतात. आता तयार बुंदी विकत घेताना सुद्धा कुरकुरीत, कमी तेलकट आणि आतून पोकळ अशी घ्यायची. बुंदी अगदी व्यवस्थित असेल तर पाक सुद्धा त्यामध्ये छान मुरतो. आणि हे पहा, बुंदी अगदी मोकळी मोकळी आहे तरी सुद्धा लाडू अगदी सहजपणे वळता येतो. तर थोडीशी बुंदी मी ताटामध्ये काढून घेतलेली आहे. एकदम सगळी ताटामध्ये काढून घेऊन पसरून ठेवायची नाही, कारण हलकसं गरम असतानाच आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे. त्यामुळे थोडीशी ताटामध्ये बुंदी काढून घेतली आणि भांड्यावरती घट्ट झाकण लावून घेतलेलं आहे. म्हणजे आतल्या तयार असलेल्या वाफेमुळे यातला ओलसरपणा कमी होत नाही आणि अगदी शेवटचा लाडू सुद्धा सहजपणे बांधता येतो. शेवटचा लाडू बांधेपर्यंत बुंदी सुद्धा अजिबात कोरडी होत नाही. त्यामुळे एकटीला जरी तयार 1 किलो बुंदीचे लाडू बनवायचे असतील तरी सुद्धा अगदी भरभर बांधून तयार होतात, अजिबात जोर लावायची गरज लागत नाही. तर हे पहा, सगळे लाडू मी बांधून घेतलेले आणि फक्त तासाभरातच गोल गरगरीत बुंदीचे लाडू बनवून तयार झाले. तर 1 किलो तयार बुंदीमध्ये या आकाराचे 55 ते 56 लाडू बनवून तयार होतात. तर साहित्याचं हे प्रमाण घेऊन पाक जर या पद्धतीने बनवला तर असे हे मस्त रसरशीत मऊ बुंदीचे किंवा मोतीचूर लाडू आपण सहजपणे बनवू शकतो. आणि हे पहा, अतिशय मऊ आणि आतमध्ये सुद्धा तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट टेक्स्चरचे लाडू बनवून तयार होतात. वयस्कर लोकांपासून लहान मुलांपर्यंत सगळेजण हे लाडू खूप आवडीने खातील. तर हाताला थोडंसं तूप लावूनच हे लाडू मी बांधून घेतलेले आहेत, पण बुंदीमध्येच तुम्ही आवडत असेल तर पाववाटी तूप सुद्धा घालू शकता. एक तारी पाक बनण्यासाठी 15 ते 20 मिनिटाचा वेळ लागतो. याचं वजनी प्रमाण बघितलं तर जवळजवळ 2 किलो हे लाडू बनवून तयार झालेले आहेत. म्हणजे 1 किलो तयार बुंदीचे 2 किलो लाडू बनवून तयार होतात. लाडू बांधून झाल्यानंतर 4 ते 5 तास हे असेच एखाद्या प्लेटमध्ये पसरून ठेवायचे आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतरच एखाद्या हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. तर घरी बुंदी पाडायला वेळ नसेल किंवा अवघड वाटत असेल तर या पद्धतीने तयार बुंदीचे असे झटपट बनणारे हे बुंदीचे लाडू नक्की करून पहा. अगदी पहिल्यांदा जरी हे लाडू बनवत असाल आणि या पद्धतीने जर बनवले तर अजिबात चुकणार नाहीत.